नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरूम व तसेच उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. म्हणजे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मुरूम या ठिकाणी आवक तीनशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार चौतीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी आवक एक हजार सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. कळंबमध्ये सोयाबीन दरामध्ये होते चांगली वाढ. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.